solapur शहरातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमधील वैभव वाघे खून प्रकरणातील मुख्य आरोपी माजी उपमहापौर pramod gayakwad ने आपल्याला कळंबा कारागृहातून solapur कारागृहात वर्ग करण्याबाबत अर्ज केला आहे. शिवाय या प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्यामुळे जामीन मिळण्यासाठी शनिवारी अर्ज दाखल केला आहे. या अर्जावर आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद पूर्ण झाला असून सरकार पक्षासाठी 9 जुलै रोजी तारीख दिली आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरून वैभव वाघे व इतर दोघांना जबर मारहाण झाली होती. यात वैभव वाघेचा उपचारादरम्यान 6 जानेवारी रोजी मृत्यू झाला. या प्रकरणी pramod gayakwad व इतर 8 जणांना वेळोवेळी अटक झाली. या प्रकरणात पोलिसांनी तपास करून न्यायालयात आरोपपत्र दाखल केले. त्याची प्राथमिक सुनावणी सत्र न्यायालयासमोर सुरू झाली. दरम्यान pramod gayakwad याने आपल्याला कळंबा येथील कारागृहात ठेवले असून प्रकरण सुनावणीच्या टप्प्यात येत असल्याने वकिलांना भेटणे, माहिती देणे तसेच कुटुंबातील नातेवाईकांना कळंबा येथे जाऊन भेटणे गैरसोयीचे होत आहे. त्यामुळे आपल्याला कळंबा कारागृहातून solapur कारागृहात वर्ग करावे अशी अर्जाद्वारे विनंती केली आहे. यात आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Gurudatt Borgaonkar, advocate Prasad Agnihotri, advocate Aditya Adone तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार काम पाहत आहेत. Bureau report, Zam Zam news India.